शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यासाठी कृषी विभाग घेऊन आला आहे ते म्हणजे कृषी विभागाचं नवीन मोबाईल ॲप MahaVISTAAR AI. हे अत्याधुनिक मोबाईल ॲप आहे. शेती करताना आपल्याला अनेक अडचणी येतात. कधी हवामानाचा अचूक भान राहत नाही, कधी कोणतं खत वापरायचं यावर शंका असते, तर कधी बाजारात दर काय आहे हे समजत नाही. यात सगळ्यांचा सुलभ उपाय म्हणजे MahaVISTAAR AI हे ॲप. हे ॲप महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने खास शेतकऱ्यांसाठी तयार केले आहे. या ॲपमध्ये आपल्याला पोकरा योजनेबद्दल सर्व माहिती मिळणार आहे. महाडीबीटीवरील सर्व योजनांची माहिती मिळणार आहे. आपल्या भागातील हवामानाचा अंदाज मिळणार आहे. कोणत्या पिकासाठी कोणती काळजी घ्यायची त्याचे मार्गदर्शन देण्यात येणार आहे. मशागत, बियाणं, खतं, कीटकनाशके यांची शिफारस याच्यामध्ये आहे. कीड, रोग व खत याबाबत वैज्ञानिक सल्लासुद्धा मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शासनाच्या योजना आणि अनुदानाची माहिती मिळणार आहे. तर या ॲपचा उपयोग करताना काही गुंतागुंत नाही, अगदी सोपा आहे, मराठीत आहे आणि पूर्णपणे मोफत आहे. फक्त मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरवर जाऊन MahaVISTAAR AI टाका आणि डाउनलोड करा. आज आपल्या डिजिटल युगात शेती करायची आहे, मोबाईलचा वापर माहिती घेण्यासाठी आणि उत्पादन वाढण्यासाठी व्हायला हवा. म्हणूनच मी तुम्हाला विनंती करतो, आजच हे ॲप डाउनलोड करा, वापरून बघा आणि इतर शेतकऱ्यांनाही याची माहिती द्या. तर या ॲपचा वापर करायचा कसा ते आपण बघूया. ॲप डाउनलोड केल्यानंतर सुरुवातीला आपण अशी प्रोफाईल ओपन होईल. तर आपण साइन इन करायच्या अगोदर आपण नोंदणी जर केली नसेल तर नोंदणीसाठी येथे क्लिक करा, या पर्यायावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला आपली प्रोफाईल क्रिएट करायची. त्यामध्ये आपल्याला नोंदणी करताना सर्वप्रथम आपल्याला इथे आपले नाव टाकायचे, नंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा, या नंबरवरती OTP येईल तो व्हेरीफाय करायचा, नंतर पासवर्ड टाकायचा, परत तो पासवर्ड आपला कन्फर्म करायचा, नंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे. अशा प्रकारे आपण नोंदणी पूर्ण करायची. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर आपण त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे प्रोफाईल ओपन होईल. यामध्ये आपण विविध प्रकारची माहिती इथून मिळवू शकतो. याच्यामध्ये आपण पिकाबद्दल माहिती मिळवू शकतो, ज्यामध्ये वेगवेगळे पिकं दिलेले आहेत, भाजीपाला पिके, फळपिके, कडधान्य पिके, अशा प्रकारची इथे माहिती निवडता येते. इथे आपल्याला आपल्या जिल्ह्यातील बाजारभाव, वेगवेगळ्या पिकातील काय बाजारभाव आहे त्याची तुम्हाला इथे माहिती मिळते. तसेच शेतकरी बंधूंनो, थेट लाभ हस्तांतरण योजनामध्ये आपल्याला महाडीबीटी व नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना याच्याबद्दल बघा इथे या प्रकारे आपल्याला सर्व माहिती मिळते. महाडीबीटीवरील सर्व योजनांची इथे आपल्याला माहिती मिळते. तसेच महाडीबीटीवरती आपण जर इथे क्लिक केले तर आपण महाडीबीटीवर अर्ज सादर करण्याचे जे प्रोफाईल आहे याच्यावरती आपण डायरेक्ट तिथे जाऊन अर्ज करू शकतो. तसेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना जी आहे याच्यामध्ये वैयक्तिक लाभाचे घटक आहेत जे पोखरा अंतर्गत कोणते कोणते वैयक्तिक लाभाचे घटक आहेत याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. आपण या माहितीच्या आधारे सर्व माहिती मिळवू शकता, अर्ज करू शकता. तर बघा, याच्यामध्ये कृषी व्यवसाय घटक आहेत, शीतगृह आहेत, पंपसेट असेल, शेळीपालन, कुक्कुटपालन, कांदा चाळ, जेवढ्याही योजना पोखरा योजनेमध्ये आहेत सर्व योजनांची इथे माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. अशा एक चांगल्या प्रकारचं असं शेतकऱ्याच्या माहितीसाठी एक चांगल्या प्रकारचं ॲप आहे. तर सर्व शेतकरी बंधूंनी या ॲप घ्यावे, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना आपण या ॲपची माहिती द्यावी व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लवकरात लवकर योग्य माहिती मिळवण्यासाठी कृषी विभागाने हे MahaVISTAAR AI app तयार केलेलं आहे. यांचा सर्व शेतकरी बंधूंनी लाभ घ्यावा. धन्यवाद.